उन्हाळी टोमॅटो व्यवस्थापन. मागील 2-3 वर्षापासून उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड केल्यास बऱ्यापैकी उत्पन्न व नफा शेतकऱ्याला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उन्हाळी टोमॅटो लागवड इकडे कल हा खूप वाढलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळी टोमॅटो लागवड याबद्दल पुढील सर्व माहिती पाहणार आहोत. 1. टोमॅटो लागवडीची योग्य वेळ. 2. हवामान. 3. टोमॅटो लागवडीपूर्वीचा बेसल डोस. 4. वाण. 5. रोग प्रक्रिया. 6. अळवणी. 7. विद्राव्य खत व्यवस्थापन. 8. फवारणी व्यवस्थापन. 9. उत्पादन. 1. टोमॅटो लागवडीची योग्य वेळ. उन्हाळी टोमॅटो लागवडीची योग्य वेळ ही जानेवारीच्या 15 तारखेपासून मार्चच्या शेवटपर्यंत आहे. या कालावधीमध्ये लागवड झाल्यास मे महिन्यात व जूनच्या सुरुवातीला टोमॅटो काढण्यासाठी उपलब्ध होतो. 2. हवामान. टोमॅटो हे समशीतोष्ण हवामानात येणारे नाजूक पीक असल्यामुळे बदलत्या हवामानातले कडक ऊन, ढगाळ हवा, झिमझिम मुसळधार पाऊस, धुके, कडाक्याची थंडी अथवा ढगाळ हवेतील गरम व दमटपणा या पिकास मानवत नाही. टोमॅटोच्या बहुतेक संकरित जातींना महाराष्ट्रातील सुरुवातीचे 2 महिने पावसाळी हवामान व जानेवारी 15 ते मार्च अखेरचे हवामान अनुकूल असते. उरलेल्या काळात हे पीक करपा, मर, भुरी, कॉलर रॉट, करकोचा, खोडाच्यावर गळ पडणे, फुलगळ, फळगळ, फळावरील ब्राऊन रॉट, फळ सडणे अशा विविध रोगांना व फळअळीस बळी पडल्याने हे पीक शेतकऱ्यांना जुगार ठरू लागले आहे. 3. टोमॅटो लागवडीपूर्वीचा बेसल डोस. टोमॅटो लागवडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला टप्पा असतो तो म्हणजे बेसल डोस भरण्याचा. बेसल डोस बेडमध्ये जितका चांगल्या प्रकारे भरता आला की सुरुवातीच्या स्टेजमध्ये वाढ चांगली होते. टोमॅटोचा बेसिडेस भरताना खतांचे योग्यपणे नियोजन होणे गरजेचे असते. बेड तयार करताना पुढील प्रमाणे डोस प्रति एकर टाकावा. 8 ते 10 टन चांगले कुजलेले शेणखत किंवा आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या चांगल्या प्रतीचे सेंद्रिय खताच्या 10 ते 12 बॅग जमिनीच्या गरजेनुसार टाकाव्यात. अधिक DAP 100 kilo किंवा सिंगल सुपर फॉस्फेट 200 किलो किंवा 10 26 26 100 किलो किंवा 20 20 20 0 13 ते 100 किलो किंवा 15 15 15 100 किलो बरोबर पोटॅश 50 किलो अधिक निंबोळी पेंड 50 किलो अधिक मायकोरायझा किंवा ह्युमिक ॲसिड 8 ते 10 किलो अधिक कीटकनाशक म्हणून रिजंट किंवा फर्टेरा किंवा क्लोरो 8 ते 10 किलो प्रति एकर सर्व खतांसोबत एकत्र करून टाकावे. 3. वाण. अधिक उत्पादन मिळवण्यासाठी योग्य वाणाची निवड खूप महत्त्वाची बाब आहे. Syngentaची T 6242, Syngentaची 1057, Syngentaची हिमशिखर, Syngentaची Saho, आयरिस सीडची केशर, advanta सीडची जयम 2, सेमिनिस सीडची आर्यमान, सेमिनिस सीडची ansal, सेमिनिस सीडची अनिशा. वरील सर्व वाणांमधील आपल्या भागातील उपलब्ध असलेली व हवामान अनुकूल वाणाची निवड करावी. 4. रोप प्रक्रिया. लागवड करण्यापूर्वी रोप प्रक्रिया करण्यात आली तर रोप ही रोग व किडीस प्रतिकारक्षम होतात व मर होण्यापासून रोखता येईल. कीटकनाशक व बुरशीनाशक पाण्यात योग्य प्रमाणात मिसळून यामध्ये रोप प्रक्रिया करावी. लागवड. ज्या जमिनीत टोमॅटो, भेंडी, वांगी, बटाटा, वेलवर्गीय भाज्या व फळे आधीच्या हंगामात केली असतील तिथे टोमॅटोचे पीक काढण्याचे टाळावे. तेथे पहिल्या पिकावरील राहिलेल्या रोगांचे जंतू, कीड पटकन या पिकांचा आश्रय घेते व त्यामुळे रोग व कीड आटोक्याबाहेर जाते.
5. अळवणी. लागवड केल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर पहिल्यांदा अळवणी करण्यात येईल असे नियोजन करावे. या अळवणीमध्ये हुमिक ॲसिड 500 ग्रॅम, विद्राव्य खत 19 19 19 ते 1 किलो, thimethoxam 100 ग्रॅम, कार्बेंडाझिम बुरशीनाशक 250 ग्रॅम पाण्यात मिसळून प्रति रोपास 50 ते 60 मिलीलिटर या प्रमाणात द्यावे. लागवड केल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर दुसरी अळवणी करावी. या अळवणीमध्ये टॅनिक 250 मिलीमीटर, विद्राव्य खत 12 61 00 1 किलो, मँकोझेब बुरशीनाशक 250 ग्रॅम पाण्यात मिसळून प्रति रोपास 50 ते 60 मिलीलिटर या प्रमाणात द्यावे. लागवड केल्यानंतर 15 ते 16 दिवसानंतर तिसरी अळवणी करावी. या अळवणीमध्ये सीवीड 250 मिलीमीटर, सिलिकॉन 1 लिटर, विद्राव्य खत 13 40 13 ते 1 किलो, बुरशीनाशक 250 ग्रॅम, गरज वाटत असेल तरच thimethoxam 100 ग्रॅम पाण्यात मिसळून प्रति रोपास 50 ते 60 मिलीलिटर या प्रमाणात द्यावे किंवा मायकोरायझा 2 किलो पाण्यात मिसळून प्रति रोपास 50 ते 60 मिलीलिटर या प्रमाणात द्यावे. या अळवणीनंतर 7 ते 8 दिवसात कोणतेही रासायनिक खत किंवा कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी करू नये. आपण या व्हिडिओमध्ये टोमॅटो लागवडीची योग्य वेळ, 2. हवामान, 3. टोमॅटो लागवडीपूर्वीचा बेसल डोस, 4. वाण, 5. रोप प्रक्रिया, 6. अळवणी याबद्दल माहिती घेतली. ही माहिती आपणास कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. पुढील भागात आपण विद्राव्य खत व्यवस्थापन, 8. फवारणी व्यवस्थापन, 9. उत्पादन बाबत माहिती पाहणार आहोत. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.